समजूतदार माणसामध्ये असे कोणते गुण असतात ज्यामुळे ते आयुष्यात यशस्वी होतात? आज आपण अशा 5 गुणांबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक समजूतदार आणि यशस्वी व्यक्तीमध्ये असतात. तुम्ही ऐकून बघा आणि स्वतःमध्ये शोधा हे गुण तुमच्यात आहेत का. पहिला गुण, कमी बोलणे, जास्त ऐकणे आणि कृती करणे. समजूतदार माणसं खूप कमी बोलतो, खूप लक्षपूर्वक ऐकतो आणि जेवढं ऐकतो त्यापेक्षा अनेक पटीने करून दाखवतो. आपण अनेकांना पाहिलं असेल की ते फक्त बोलतात पण कधीच कृती करत नाहीत. पण खरा समजूतदार माणूस थोडक्यात बोलतो, मात्र आपल्या कामातून खूप काही सिद्ध करतो. जो कमी बोलतो आणि जास्त ऐकतो तो कधीच भांडणात अडकत नाही आणि शांतपणे आपलं काम करत असतो. दुसरा गुण, वाचनाची सवय. समजूतदार माणूस खूप वाचतो. तो कोणत्याही गोष्टीचा सखोल अभ्यास करतो. ज्यांच्याकडे थोडं ज्ञान असतं ते त्याला मोठं करून सांगतात, पण ज्यांच्याकडे खरंच ज्ञान असतं त्याला नेहमी वाटतं की अजून खूप काही शिकायचं आहे. जगातील यशस्वी लोक रोज वाचन करतात, कारण ज्ञान वाढवणं हेच त्यांचं पहिलं पाऊल असतं. तिसरा गुण, स्वप्न आणि नियोजन. समजूतदार माणूस डोळे उघडे ठेवून स्वप्न पाहतो. तो स्वप्न रंजन करत बसत नाही, पण आपल्याकडे जे आहे त्यातून सत्य योजना आखतो. त्याला माहीत असतं की मी आता कुठे आहे, मला कुठं जायचं आहे आणि त्यासाठी कोणकोणते टप्पे पार करायचे आहेत. तर मूर्ख माणूस आयुष्यात लक्ष्याशिवाय भरकटत राहतो. चौथा गुण, अपयशातून शिकणे. समजूतदार व्यक्ती कधीही अपयशाने घाबरत नाही. त्याला माहीत असतं की अपयश म्हणजे शिकण्याची संधी. तो त्याला शिकवणीचा वापर करून आपल्या यशाच्या मार्गाला अधिक मजबूत करतो. तरी कमी समजूतदार माणूस छोट्याशा अपयशाने खचतो आणि काम अर्धवट सोडून देतो. पाचवा गुण, एकांत आवडणे. समजूतदार माणसाला स्वतःसोबत वेळ घालायला आवडतं. त्याला मोठ्या गर्दीत राहणं आवडत नाही. लोक अनेकदा म्हणतात की असं एकटा तू राहिलास तर एकटा पडशील, पण खरं हे त्यांचं बळ असतं. कारण जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो, तेव्हा स्वतःवर काम करतो, तेव्हाच तो समाजासाठी खऱ्या अर्थाने उपयोगी ठरतो. तर मित्रांनो, हे होते समजूतदार आणि यशस्वी माणसाचे 5 गुण. आता तुम्हीच सांगा या गुणांपैकी किती गुण तुमच्यात आहेत. हा संदेश आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.